हळवटीची प्रॅक्टिस करूक सांगितलं तुमका, तुमच्या लक्षात इला असत का? म्हणजे ह्यो दिसता चांगलो तेवढो चांगलो माणूस नाही ह्यो समजलो असत तुमका. कारण तीनशे पासष्ट दिवसापैकी फक्त पाच दिवस घरी राहून तो बाप बना शकलो. काय पराक्रमी माणूस असत तो, भयानक आहे ना. स्टॅमिनो भारी आहे त्याचे, स्टॅमिनो भारी आहे त्याच्या, त्याच्या भाषेत बोलतोय मी आता. कारण कसं असतं बघा, मी सुरुवात भजन या रूपाने केली, मी सांगितल्याप्रमाणे, बरोबर. मी बोल बुवांक फक्त तब्येतीबद्दल बोललो, कारण बघा हो अवस्था काय होती. मग वाईट वाटतं हो, कधीतरी गुटबीट केल्यानंतर माका जोडीक कोण भेटणार नाही हो, एवढं चांगलो माणूस, पण स्टॅमिनो भारी आहे. पाच दिवस घरी राहून मी बाप, म्हणजे तो असा बुवा सांगता की बाकी कोण बापच बनले नाही, तसो तो सांगता. म्हणजे एकटो ह्यो पराक्रमी आहे. केवढी बॉडी तुका रे, ह्यो पोरगो सुद्धा उचलून घेते ह्यो पुढचो लहान पोरगो. तुझी हाडा किती ती कुरकुरीत झालेली, तो कुरकुरा जास्ती खाता, त्याच्यामुळे तिची अवस्था तशी आहे, कुरकुरीत झालेलो तो. हा घे लिहून, मी कुरकुरीत आहे. टायमातच बघ बोला घेवच्या आधी म्हणजे त्यांनी विचार करा, समीर कदम बुवांचे फॅन या ठिकाणी चाहते आलेले असतील. समीर कदम बुवांनी पहिल्या नोटेशन पासून रूपाच्या अभंगापर्यंत किती वेळ घेतला नाही, आणि तुम्ही केलाच ना हो व्हिडिओ, आणि मी माझा किती वेळात झाला बघा. मग मोठेपणा कोण बुवा सांगत असत घरी जाऊन त्याचा विचार तुम्ही करा. सांगितलं ना बुवान की घरी जाऊन पुजारी बुवा मोठेपणा सांगत, भजन रसिक कोण तुझं कसा थांबत रे, ते होते ते सुद्धा फरशीत म्हणून गेले ते बघ. खोटं नाही सांगत, मग सांगून गेले. त्या दाताड्यात म्हणतो खूळ लागला, जरा कमी बोललो असतो तर तुमचा तरी ऐकाक मिळाला असता. त्यांका सतरा तारीख का बुवा बोलवले या खेडमध्ये, गुंडू सावंत बुवांशी माझी बारी आहे सतरा तारीख खेडमध्ये. त्या त्यांका सांगितले ते आवर्जून यावं आणि आता जे काय शिल्लक तुमचे माका देवचे रवलेले ते तेव्हा घेऊन यावा. माझ्या फोटोच्या नोटी होय, नाव काय मोदी साहेबांनी विचार केला नाही आणि दाताड्याचा नाव टाकला नाही जेसीबीचा. खड्डे खणा खांदला नाही सागवेकरांनी आज. तिकडे खड्डे खणायचे असले तर खणून घ्यावा, घे लिहून तात्या विंचू, तात्या विंचू मी जेसीबी आहे, सागवेकरांनी खड्डे मारायला आणलेला आहे. हं? आणि का सेम नाही जेसीबी. ए हे हे कुर्रम कुर्रा पाप. अरे टाकल्याची वाट लावलंस माझ्या अक्षरशः. होय, तुझं डोक्या फिरला काय रे बुवा? देवगडचा कातळ आणणार रे ह्या. अरे पोरा खेळाची काय घेऊन बसलंस बुवा? ध्वनीन त्या दिवशी ग्राउंड मागितलं ध्वनीन, आणि ग्राउंड दिलंय त्या का खेळा. पण त्या पोलाडला वाईट सवय, तो आल्यानंतर अशी बाट बॅट आपटता हो अशी ग्राउंडवर, आणि त्यांनी खोक पाडला माझ्या. त्यापासून ग्राउंड देवचा बंद केलं. पोरांचा काय घेऊन बसला, I P L चे मॅच खेळवतो मी टाकल्यावर. जे मुंबई इंडियन जिंकली ना, हा ते मगाशी ग्राउंड माझंच होतं, म्हणून जरा वेळ झाला भजनाला. ती मॅच आटोपल्यावर आता हे आमची सामना चालू. अरे आमच्या घरी भात सुद्धा जोडतात ह्या कातळावर, भाताच्या सीझनला. होय, हे इकडे बघ. म्हणून या सागवेकरांनी काय विचार केले नाही बघ बुवा. आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, शंकरानी पार्वती मांडीवर बसला गणपती, शंकरानी पार्वती मांडीवर बसला गणपती, हुकुम बघतोय चांगला.
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकराने पार्वती मांडीवर बसला गणपती, शंकराने पार्वती मांडीवर बसला गणपती. हुकुम बघतोय चांगला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
सागवेकरांनी टाकला आणला, सागवेकरांनी टाकला आणला, जेसीबी आणि टाकल्याची जोडी लय भारी गमतीची, जेसीबी आणि टाकल्याची जोडी लय भारी गमतीची, लोक लुकू मुकू बघतात चांगला.
बुवाचा सामना रंगला, बुवाचा सामना रंगला.
ही देवगडची धरती, ही देवगडची धरती टाकल्यावरती उंदीर खाडकूड करती. ही देवगडची धरती, ही देवगडची धरती, ही देवगडची धरती.
ही देवगडची धरती टाकल्यावरती उंदीर खाडकूड करती. ही देवगडची धरती, ही देवगडची धरती, ही देवगडची धरती.
हा वाजव. आणखी एक फेमस गाणं आता शिमग्यात इलेला, शिमग्यात. पप्पा चल पप्पा चल गावाला जाऊ, शिमग्यात ढोल पालखी खांद्यावर घेऊ. पप्पा चल पप्पा चल गावाला जाऊ, शिमग्यात ढोल पालखी खांद्यावर घेऊ.
पप्पा चल गावाला जाऊ, खांद्यावर घेऊ. पप्पा चल पप्पा चल गावाला जाऊ,
पप्पा चल पप्पा चल जेसीबी चल जेसीबी चल खड्डे मारायला जाऊ. खड्ड्याची माती आपण खांद्यावर घेऊ. पण आमच्याकडे आता आंब्याचे आंब्याचा सीझन आहे ना, आंब्याचा सीझन, त्याच्यावर एक आता आठवलं जेसीबी ना. सम्राचल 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 आंब्याला जाऊ, आंब्याचे क्रेट आपण खांद्यावर घेऊ. सम्राचल सम्राचल आंब्याला जाऊ, आंब्याचे क्रेट आपण खांद्यावर घेऊ.
समऱ्याचल समऱ्याचल आंब्याला जाऊ, आंब्याचे खांद्यावर घेऊ. समऱ्याचल समऱ्याचल आंब्याला जाऊ, आंब्याचे खांद्यावर घेऊ.
कलमाचे आंबे काढायला, कलमाचे आंबे काढायला, जेसीबी लागला चढायला. कलमाचे आंबे काढायला, जेसीबी लागला चढायला.
माझे आंबे काढायला जेसीबी लागला चढायला. माझे आंबे काढायला जेसीबी लागला चढायला.
जोडीला आपण रोहनला घेऊ, जोडीला आपण रोहनला घेऊ, तिघांनी पैसा पण वाटून घेऊ. जोडीला आपण रोहनला घेऊ, तिघांनी पैसा पण वाटून घेऊ. समजा चल समजा चल एक एक आपण खांद्यावर
समऱ्याचल
वाजव शिटी तू.